नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी कतान सिल्कची साडी वेअर केली आहे. अ, एक ब्रायडल वेअर साडी आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, इतका सुंदर कलर. आणि या साडीची किंमत जरी सहा हजार असली तरी आता ऑफरमध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही sari with attach blouse piece फक्त आणि फक्त तीन हजाराला मिळणार आहे. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला आहे. अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर. तुम्ही कलर पाहू शकता, अत्यंत सुंदर असा ग्रीन कलर आहे. जर ही साडी तुम्ही रिसेप्शन किंवा लग्नासाठी चूज करताय तर अशा टाईपची साडी तुम्ही डेफिनेटली एंगेजमेंटला वेअर करू शकताय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा वाईन कलर, अगेन एक ब्रायडल वेअर कलर आणि ही सुद्धा तुम्ही रिसेप्शनला अगदी अ, सुंदरच दिसाल. नेक्स्ट कलर आपण पाहूया. अ, खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आहे किंवा मोरपिसी आपण म्हणू शकतो, डार्क मोरपिसी शेड आहे. सगळ्या शेड तुम्ही पाहू शकताय. ब्रायडल वेअर आहे, डार्क कलर आहेत. ऑब्व्हियसली एक ब्रायडल वेअर साडी आहे. पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. पूर्ण साडी ही भरलेली आहे. शालू जो प्रकार आहे लग्नांमध्ये वेअर केला जातो, अ, तर इतक्या कमी बजेटमध्ये इतकी सुंदर दिसणारी ब्रायडल वेअर साडी फक्त नारी साडीजमध्ये मिळते. तुम्ही बॉर्डरही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असा बॉर्डर आहे आणि तितकाच सुंदर भरलेला असा हेवी पदर दिलेला आहे अ, आणि त्याला पण सुंदर असे टॅसल्स आहेत. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या अ, वेगळ्या पॅटर्नच्या अ, तसंच वे वेगळ्या फॅब्रिकच्या काठपदराच्या साड्या अवेलेबल आहेत आणि अशा ब्रायडल वेअर तुमच्या बजेटमध्ये येणाऱ्या आणि तितक्या सुंदर आणि कम्फर्टेबल असणाऱ्या साड्या अवेलेबल आहेत. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. अ, आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. आता गुढीपाडवा येणार आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये अ, खूप सारे ऑफर चालू आहेत आणि स्पेशली अशा सुंदर ब्रायडल वेअर काठपदरांच्या साड्यांवरती फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. अ, त्याच्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा अ, आणि अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, होणाऱ्या वाईफसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.